नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो आहे बोनोलीच्या अड्ड्यामध्ये आणि बघू शकता क्राऊड. आणि आज तुम्हाला दाखवतो मी सुंदर आणि सर्जा बैल पण आलेत आणि आपला विठ्ठल नाना आणि निंबाळकर सर हे दोघांना तुम्हाला दाखवतो मी. तर चला आपण जाऊया. बघू शकता सुंदर बैल आला आहे आणि सर्जा. फक्त घाटावरून आलेत बिंजोरचे सुंदर आणि सर्जा. हो, सर्जा बैलाचे मालक. हा बघू शकता सोन्या बैल. काही बघू शकता अड्ड्यात आलोय आम्ही आणि ऊन बघा किती आहे. बघू शकता आपल्या दावणीला तीन बैल आहेत ही. हा सुंदर आहे, वॉन्टेड आहे आणि तो कालू आहे. तीन बैल आपल्या दावणीतली मस्त आहे. त्या अड्ड्यामध्ये आता किती मस्त असं क्राऊड झालंय आणि पब्लिक पण भरपूर आली आहे. बघ किती सुंदर असं बैल आहे बघा. आता आपण जाऊया फाटी बघायला. आज फाटी कशी ती बघून येऊया पहिलं, मग चला भेटूया पुढे. अड्ड्यामध्ये घोडा आलाय. बघू शकता खूप सुंदर असं घोडा आहे. अड्ड्यावरती बैलांचे स्वागत समारंभ आहे. सोन्या बैल मगाशी जो बघितलं तुम्ही सोन्या बैल, त्या स्वागत झालं आहे. पुढे विविध बैल सगळे टॉपचे बैल आहेत आणि सगळ्यांचं स्वागत होणार आहे. बघू शकता तुम्ही. बघा आज मस्त फाटी आहे. आणि आज वातावरण बघू शकता तुम्ही, क्लायमेट किती मस्त. आणि बघा आपला श्री मलंगगडचा डोंगर बघू शकता, श्री मलंगगडचा डोंगर बघू शकता. इथं सगळे ज्यूसवाले वगैरे नाश्त्याची सगळी सोय आहे. समोर बाजूला स्टॉल स्टॉल बघू शकता तुम्ही सगळे. बघू शकता आजची फाटी खूप सुंदर अशी फाटी आहे आजची आणि खूप मस्त फाटी. बघू शकता बैलांना सगळ्यांना मार्ग दाखवासाठी घेऊन चाललेत.
आमचे नाशिकचे आकाश गरुडा बैलांचे मालक आपण आला असाल तर आपण या मानाचा फेटा बांधण्यासाठी आकाश भाऊ नाशिकचा आहे.
आजचं आयोजन आणि बघू शकता तिथं भरपूर असे ट्रॉफी पण आणल्यात आज आणि सगळ्यांचा सत्कार आणि त्यांना फेटे बांधतात आज.
बघू शकता फाटी तुम्ही. फाटीला एकदम प्लेन करायला चालू आहे आता. रोड रोलर फिरवतात ते फाटीवरती. बघू शकता आता आतिषबाजी पण होणार आहे. फटाक्यांची माळ पण देखील लावली इथं. आता आतिषबाजी होणार आहे पहिल्यांदाच अशा कोणत्या अड्ड्यामध्ये आतिषबाजी होणार आहे. तो फाटीचं काम चालू आहे. खूप सुंदररित्या शर्ती होणार आहेत, खूप मजा येणार आहे. खूप क्राऊड पण आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता वरती लाईव्हवाले पण आहेत, दोन लाईव्हचे कॅमेरे आहेत, बघू शकता तुम्ही. तर विठ्ठल ड्रायव्हर, विठ्ठल नाना आपले बघू शकता. हे बघा, पहिले बकासूरच्या गाड्या बसतात, सर्जाच्या गाड्या बसतात. हे पण आले आहेत बोनोलीच्या अड्ड्यामध्ये आपल्या. आता समारंभ चालू आहे, भूमिपूजन समारंभ चालू आहे, बघू शकता तुम्ही.
आपण आजचा हा मैदानाचा भूमीचा पूजनाचा जो सोहळा आहे तो आपण कंप्लीट करत आहोत. सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिवाजी शेठ कलारे, गणेशभाई चेरला तसेच भावेश शेठ पाटील यांचं आगमन. भावेश शेठ पाटील आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ए वैभव पांढरा तुझं.
एकविरा प्रसन्न.
आतिषबाजी चालू केले फटाके.
यांचं मनपूर्वक आणि हार्दिक
गाडी झोपली आज, मस्त सज्ज झाले आपल्या बैल. कालू आणि वॉन्टेड बघा, ही आपली बैल आहेत. आपल्या सगळे जे आपली सगळी मंडळी आहेत बघू शकता. त्या साईडला पुढे दिसते ती विरुद्ध गाडी आपल्या, ती बघा, ती विरुद्ध गाडी आहे.
शेठ पाटील सोन्या बैलांचे मालक आपलं हार्दिक स्वागत.
कपूसना, आज जो तुमने किया है ना, ये छोटा अपराध नहीं है। कितना बड़ा बखेड़ा खड़ा हो गया। अंजलि घर छोड़ के जा रही थी, इसलिए आज मैं तुम्हें ऐसी सजा दूंगा कि तुम जिंदगी भर याद रखोगे।
हा विष्णू शेठ पाटील पडलेगाव, आपण देखील वर्णिका अर्जुन शेठ.
कि अगले 3 दिन तक
बघू शकता आपला वॉन्टेड आला आहे. डावी साईडने वॉन्टेड आहे आपला आणि कालिया. बघू शकता गाडीला स्पीड किती आहे.
आहे गावदेवी प्रसन्न भाल जयेश एंटरप्राइजेस, यश एंटरप्राइजेस यांचं अभिनंदन पुन्हा एकदा. गुड्डू शेठ पटेल तलोजा यांचं देखील अभिनंदन. बघा ते गुलालाचे मानकरी आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बघा.
धन्यवाद.
शंकर शेठ यांनी बघा सुंदर सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे. हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तात्यांना. सोन्याच्या अंगावरती बघा सुंदर असा पेंट केलेला आहे. तात्यांना सुंदर अशा शुभेच्छा आणि सोन्याची एंट्री थोड्याच वेळात होते इथे.
अरे ठीक है, बच्चों में मजाक कर रहा था।
आणि आमच्या PS काकांचं देखील हार्दिक स्वागत, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ऐसी कोई गलती नहीं करोगे।
आपल्या गाडीने विजय मारला. ही आपली गाडीची पावती आहे. आता आपण चालू आहे गाडीचं गिफ्ट घ्यायसाठी. ते जे काय बक्षीस आणि बालद्या जे काय ते घेऊ आपण आता.
बघा, प्रथम आले जे हनुमान प्रसन्न कौर आहे पोकरने तीन गोडी.
हो, सोन्या बैलाचं स्वागत होतंय.
लवकरात लवकर जोर द्या. बिनजोड बिनजोड हनुमान प्रसन्न कुमार आयुष समोर मलिक भोपर फक्त बैलून सर्वची तीन बादा एक बोकर आणि तीन गोडे आणि श्री विठ्ठल प्रसन्न.
आपल्या बैलाने आज गुलाल घेतलाय. बघू शकता, हा आपला वाईट बैल आपला आहे. बघू शकता, आपल्या बैलाने गुलाल घेतलाय.
आम्ही झालो आता कमबॅक, तुमच्या गाड्यांना लावलाय जॅक, कोणी दावा की.
आपल्या बैलाने गुलाल घेतलाय. ही आपली जोडी होती आजची.
त्याला कल्ला वाटतो Nanu.
काय काय?
चालू आहे लाईव्ह, ड्रोन होता ना आपल्या मागे.
काही चालू आता मी घरी आणि ब्लॉग इथंच बंद करतोय. चला, बाय.